सुप्रियाताईचा मला अभिमान वाटतो काल आणि कारण ते नेहमी संसदेत फार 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 इंग्रजी बोलतात, आपल्या शेतकऱ्याचे प्रश्न मांडतात. आम्हाला वाटतं की महाराष्ट्राचे लेकबाळ संसदेत आहे, त्यांचा अभिमान वाटतो. परंतु काल त्या जे बोलल्या की मी मटण खाते आणि माझ्या पांडुरंगाला आवडतंय, ही गोष्ट मात्र नक्की अभिमानाची नाही. ताई, तुमच्याकडे तुमच्या बापाकडे असेल 4-5 क्विंटल सोनं, पण रावणा एवढं नाही. परमेश्वराला राग येईल असं वागू नका, कारण तुम्ही खा ना, खायचं खा, पण स्वाभिमानानं सांगू नका. एक धाबेकर आवलाद मला म्हणे की बा शेर का खाना शेर खाती, शेर का खाना शेर खाता. म्हणलं काय, म्हणजे एक धाबेकर मला खेटू लागलं, म्हणलं नाही, कुत्ते का खाना कुत्ता खाता. ते म्हणे कसं? म्हणलं सुन, शेर क्या खाता, खाली मटन और गोश्त खाता, और कुत्ता क्या खाता, मटन भी खाता और रोटी भी खाता. फिर खाने वाले क्या हो गए, रिकामी जागा. तुम्ही त्याचा अर्थ लावा काय झाले. हे जे डॉक्टर सांगतात ना, त्याच्याकडे बीटेक आपलं B vitamin N, C vitamin N, calcium आहे, पण आमच्या भाजीपाल्यात, आमच्या दुधात, आमच्या पनीरात, आमच्या बासुंदीत हे कॅल्शियम किती आहे. आमचं टमाटर तुमच्या मटणाला ऐकत नाही, एक टमाटर नाही तर माझ्या अंगावर कोणते दोन मटण खाणारे पाठवा, कोणते पाठवा, जर नाही त्या मटण म्हणजे बोकड्याचा कोंबड्याचा बदला घेतला तर नाव सुदर्शन राजे म्हणू नका. सगळ्याचा बदला घेऊन टाकतो, कोणते दोन येऊ द्या. देवाच्या दारी, आणि पुन्हा सांगतो, मटण खाणाऱ्याला देवाच्या दारी जायचा अधिकारच नाही. कारण ज्यावेळेस तुमचं लेकरू कुठं आयसीयूत ऍडमिट असते एखाद्या हॉस्पिटलमध्ये आणि ते मरणाच्या दारात असते, त्यावेळेस तुम्ही परमेश्वराला जरी म्हणले की माझ्या लेकराला सहाय्य कर, त्यावेळेस परमेश्वर तुम्हाला म्हणता की दुसऱ्याचं लेकरू खाताना तुला लाज वाटत नाही का? नक्कीच म्हणणार ना. आज मला या ठिकाणी चक्रधर स्वामी जयंती निमित्त बोलवलं. चक्रधर स्वामींनी सुद्धा सांगितलं, युगानुसार भक्तीमध्ये, युगधर्मामध्ये की कृतयुगात त्रेतायुगात आत्म्याची उपासना करणं हा धर्म होता, यज्ञ करणं अधर्म होता. पुढे द्वापार युगात यज्ञ करणं धर्म झाला आणि तीर्थ व्रत दान धर्म अधर्म होता. आणि कलियुगात तीर्थ व्रत दान धर्म हा धर्म आहे आणि हिंसा हे एक पाप आहे. म्हणून देवाला परमेश्वराला राग येईल असं आपण वागू नका. आणि तुम्ही खात जर असले तर अभिमानानं आम्ही मटण खातो, आमच्या पैशानं खातो, हे सुप्रिया ताईला माझी विनंती आहे की असं पुन्हा बोलू नका. धन्यवाद.